हा रणविजय, तू पाटीवर काय लिहित आहे? अच्छा, अ आ लिहित आहे का? अच्छा, डब्ल्यू लिहिला आहे का? डब्ल्यू काढा, डब्ल्यू. अच्छा, आर लिहिलाय का? आर. चला, आता पाढे म्हणायचे का आपण? चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. हा, 11, 12, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 20, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. बे एक बे एक, बे दुनी चार, बे तिनी सहा, बे चूक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दाये 20. मी भाताला भातमा म्हणतो. मी वरणाला वरणमा म्हणतो. मी भाजीला भाजमा म्हणतो. मी पालकला पालकमा म्हणतो. माझं नाव रणविजय आहे. माझ्या आईचे नाव नैना आहे. माझ्या आईचे नाव नैना आहे. माझ्या बाबाचे नाव प्रदीप. प्रदीप. Hello everyone. My name is Ranvijay.